तुम्ही हसू नका फक्त.
हां, नाही नाही, बरोबर आहे एकदम. हां, ये ये पुढे पुढे.
असंच ना.
येस येस, बरोबर. थोडंसं लाईट लाईट थोडं मागे कमी कर, लाईट कमी कर. हां, बस बस, ओके.
मी काय म्हणतो, थोडा जवळ फक्त चेहऱ्यावर लाईट घ्या ना.
हां, असं वरतून फक्त. हां हां, असं. हां
अरे अंधार घ्यायचं ना.
हां हां, बरोबर आहे.
आधी ना, आधी एका जणाचा डोकं थांब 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 थांब, एक मिनिट, माग माग थोडं.
ये इथं आलो, लाईट लावायचं की
आधी फक्त डोकंच काढायचं बरं का आधी फक्त.
हां, फक्त मुंडका काढायचा.
ए, बरं का.
अरे मग आम्ही लाल थांबली इथं नाही, इथं इथं तिथं अंधार येऊन दे ना थोडी.
नाही नाही, तो अरे 2 मिनिटं, आपण लाल बंद करू आणि पांढरा लावू.
अरे पांढऱ्यात लय होत उजाड.
हां, वाईट लावा, वाईट. अगोदर फक्त तोंड काढ खाली वाकून थोडंसं फक्त.
तोंडावर घ्यायचं आहे फक्त, आपल्याला अंधार दिसला पाहिजे सगळा.
अरे हो, ऐक ना 2 मिनिट किरण, एक मिनिट.
हां, 3 स्टार्ट. एकदम बरोबर. काय रे?
लाईट दाबायचं होतं. हा हा, एवढं ठीक.
ते परत बंद नाही पडला पाहिजे ते, त्यांच्या परत प्रकाश बंद होणार.
मी त्याला टायमर सेट करू ना मला. हां, बरोबर. Start, ready. Light लाव, लाईट लाईट लाईट.
पण थोडं ठेवा म्हणजे आमसारख्या घ्या. इच्छा तर म्हणलं आम्ही गोंगायचं करू करू.
दर एवढी खाय.
अहो, असं होतं जात नसतं ना.
ते चाललंय.
इकडे बघू दे.
अरे आता नाही नाही नाही, त्याच्यानंतर आहे ना ती
आपल्याला थोडी थोडी
मग आम्ही फेस हे कर नाही.
मग ते झाकणं पण आता चेंज व्हायला लागलं.
नाही नाही, बस बस
अरे तू बसून जा फेस खाली, बरोबर. तो तो फेस
हा?
बस सगळं.
अरे सुने, तशीच ठेव त्यांच्या बरोबर वाढायला.
बरोबर होऊन जाईल तो.
त्यांना पाणी.
झाली, ओके, एकदम
हा,
अरे लय भारी झाली
एकदम okay.
एकदम okay, परफेक्ट कलर.
आहे ना, परफेक्ट कलर झाला.
हां हां
हे अशी काढायची बरं का खिशात हळूच.
हं.
आणि कॅमेरा जवळ घेतला का मग घाटा घाटा घाटा.
आपण ना पुढच्या वेळेस चपटीची बॉटल आणू.
त्याला थोकाला चालू करून दाखवा थोडासा.
तू का लावून चालू करू?
हे बघा का पाहू राहिले.
ए तयारी तयारी. हा, हे लय गोळा होऊ नका, थोडा असं.
अरे 2 मिनिट धर ना, हे टाक ना.
नाही नाही, एक राहून दे तुला.
अरे कशाला हे नाही लागत, मी आपल्या तिकडे आणले घरून.
पावर आहे, थुक्यात सुद्धा पावर आहे.
अरे म्हणलं ते बसा लागेल, मग घेऊन आलो म्हणलं.
तसं नाही, आधी ना आधी बोट नाही लावायची.
हां
चालू होतो का नाही, एक दारूची घोट मार.
राहुले.
अब्बा करंट आल्यानंतर कसा याला म्हणतात करंट.
हे बघ
हां
तसं नाही, तसं नाही, आधी ना बाटलीची घोट. हे बा, हे पाणी पिलं का?
थोडी जास्त झाली बरं का म्हणे.
हा. आलं का पत्त्याबदला जाऊन?
थोडी जास्त झाली. दहा म्हणता.
ऍक्शन का?
हा, ऍक्शन.
मग फारुख भाई तर तात्याला सांगून देईल बरं का. तुम्ही कोणतं टेन्शन घेऊ नका, आपला नाना ऑलराऊंडर नाना आहे. नाना सगळं ओके करून आणणार आहे. मला नानाची गॅरंटी आहे.
ते जवळ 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 कन्व्हर्सेशन पाहिजे, लय लांब जाऊ नका. थोडं पुढे या. हा.
अरे काय तर त्या सकाळी सकाळी कुठं चाललं बोकडे घेऊन? अरे भाऊ, रात्री खेळ झाला सगळा. काय झालं?
कट.
तात्या बोकडे घेऊन कुठे निघला सकाळी सकाळी?
अरे भाऊ, रात्री चोरट्यांनी वाघानी कुत्रच नेलं. आज बोकड्या जाऊ नये म्हणून तो जर इकायला चाललोय बाजारला.
बर बर, कोणत्या बाजाराला चालवलं?
चालवला लोणीला बाजारला.
बर बर, जाऊ दे जाऊ दे.
Cut cut. 1 2 3 start.
येऊ का मग मी आता?
हो चालतंय, या या, जावा जपून.
अरे यार, तुम्ही तिघांनी काय आणलं होतं नेमकं?
काय भानगड आहे ना, समजा ना नेमकं.
हो वकील, तोंड दिसू दे तुमचं.
बर.
बोकड्याचा होता तो.
आसन आसन म्हणजे काय होता? आसन काय? आसन
कुत्रं होतं ते.
बोकड्या बोकड्या. नाही नाही नाही, आता ॲक्शन हे झालं अशी.